नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी, कारण की आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती दुसऱ्या हप्त्याचे सत्तर हजार रुपये वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. कारण की या अगोदर पहिल्या हप्त्याचे तुम्हाला पंधरा हजार रुपये गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते बावीस फेब्रुवारी रोजी सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केले होते. परंतु आता लाभार्थी वाट पाहत होते ते म्हणजे दुसऱ्या हप्त्याचे. तर आता दुसरा देखील हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झाली. या ठिकाणी तुम्ही आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती लाईव्ह प्रूफ पाहू शकता. खूप साऱ्या लाभार्थ्यांना पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे मिळून पंच्याऐंशी हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झाली. म्हणजेच पहिल्या हप्त्याचे पंधरा हजार रुपये आणि दुसऱ्या हप्त्याचे सतरा हजार रुपये असे मिळून पंच्याऐंशी हजार रुपये लाभार्थ्यांना मिळत आहे. तर आता या ठिकाणी जर तुम्हाला हे पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याचबरोबर घरकुल योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव आलं की नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं आहे ते विषयी देखील माहिती आपण आज शेवटमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपला व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचा आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी तुम्हाला घरकुल योजनेचे आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले, त्याचबरोबर घरकुल योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव कशा पद्धतीने चेक करायचं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम गुगलवरती यायचं आहे आणि आर एच रिपोर्टिंग असं नावाने टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक नंबरच्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला आता इथे होमचं बटन दिसतंय, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं आता या ठिकाणी तुम्ही होम बटनावर जाताल त्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी सर्वात खाली यायचं आहे, एकदम खाली स्क्रोल करायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसणार आहे, तो म्हणजे आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन. तर या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम आपलं महाराष्ट्र राज्य तुम्हाला निवडायचं आहे, त्याच खाली तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका टाकायचा आहे. तालुका व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी आपण आपला तालुका निवडून घेऊयात. या ठिकाणी तालुका निवड केल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. तर पाहू शकता या ऑप्शनवरती यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. या ठिकाणी मी आता डेमोसाठी एखादं गाव निवड करतो आणि तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही हे कशा पद्धतीने निवड करायचं आहे ते सांगतो. तर पाहू शकता आपण डेमोसाठी एखादं गाव निवड करूयात. त्यानंतर खाली येऊयात. आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्या वर्षाची यादी हवी त्या वर्षी तर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर आपण दोन हजार चोवीस पंचवीस यादी पाहणार आहोत, त्यामुळे त्यावरती आपण क्लिक केलं आहे. खाली यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला तुमचा कॅप्चा टाकायचा आहे. तर पाहू शकता आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे सतरा अधिक चाळीस काय होतं, तर पाहू शकता सतरा अधिक चाळीस याचं उत्तर येतं सत्तावन्न. तर आता या ठिकाणी तुम्हाला सत्तावन्न असं टाईप करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोणता पण प्रश्न विचारू शकता, त्याचं उत्तर द्यायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर पाहू शकता आपल्यासमोर आपल्या गावाची यादी डाउनलोड स्वरूपात आली. या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचं सुद्धा ऑप्शन आहे, डाउनलोड पी डी एफ या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या गावाची यादी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती आता डाउनलोड स्वरूपात दिसणार आहे. या ठिकाणी आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता.
तर मग अशा काही प्रकारे तुमचं नाव घरकुल योजनेच्या यादीमध्ये आले की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे तुम्हाला घरकुल योजनेचे आत्तापर्यंत किती हप्ते मिळालेत. जर तुम्हाला घरकुल योजनेचा दुसरा हप्ता जर मिळाला नसेल तर तुम्हाला तुमच्या घरकुल योजनेच्या इंजिनियरला बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्योत्याचं पहिल्या स्टेपचं जिओ टॅगिंग करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला पुढील हप्ते मिळणार आहे. तर मग असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.